हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Mere. मियरचा मराठीत अर्थ फक्त, केवळ किंवा मात्र होत आहे. मियरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It took him a mere twenty minutes to win the game. दुसरा वाक्य आहे, The mere presence of children in the room is enough to upset him. तिसरा वाक्य आहे, You have got the job. The interview will be a mere formality. चौथा वाक्य आहे, A mere child cannot do the work of a man.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.